Hi guys, welcome back to our channel. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं का आता मी लवकरच जाणार आहे नाशिकला साखरपुड्याची शॉपिंग करण्यासाठी. तर आज तो दिवस आहे, आज आम्ही सगळेजण चाललो आहे. आजी, बाबा, मी, मम्मी, आम्ही तिघीजणी रिक्षाने जाणार आहे. बाबा गाडीवर येणार आहे. सई गेलेली स्कूलला. तर चला मग जाऊ.
तर इथे आम्ही नाशिकला पोचणारच होतो आता. आणि हे बघा गोदावरी नदी. तर नाशिकला दहीपुलावरती आम्ही उतरलो आणि इथे थोडीफार ट्रॅफिक होती. ऊन खूप कडक होतं, कारण आम्ही दुपारच्या टायमिंगला आलो होतो त्याच्यामुळे. मग त्याच्यानंतर ना आम्ही थोड्या वेळाने ना एका पर्सच्या दुकानात गेलो. थोडंसं डिस्टन्सवर होतं ते. इथे आम्ही पाच सुवासिनींसाठी पर्स बघितल्या. मग त्याच्यानंतर आईसाठी पण पर्स बघितली आणि सगळं वस्तू आम्ही जे जे घेतल्या ना ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडला कळेलच, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि हे बघा इथला एरिया होता हा. आणि मग हे बघा ह्या आईसाठी आम्ही काही पर्स बघत होतो. मग त्याच्यानंतर ना काकूसाठी पण पर्स बघितल्या, पण आम्हाला एवढी काही आवडली नव्हती. आणि हे ते शॉपचं नाव आहे. तर इथून आम्ही बँगल बॉक्स पण घेतला पर्ससोबत. मग पुढे एका शॉपमध्ये गेलो जिथून आम्हाला सगळं साखरपुड्याचं सामान घ्यायचं होतं. म्हणजे की जे साखरपुडा राहतो तो, कटोऱ्या आणि ते भरपूर साऱ्या वस्तू आम्ही इथून घेतल्या. तर इथे ना लग्नासाठी, साखरपुड्यासाठी, हळदीसाठी खूप छान छान अशा वस्तू होत्या. घराला लावण्यासाठी तोरण वगैरे ह्या पण खूप छान वस्तू होत्या, आम्ही पण घेतल्या. आणि ना इथे नावं पण होते, म्हणजे जर तुम्ही घरी डेकोरेशन करत असाल तर मेहंदीचं नाव, हे शादीवाला घरचं नाव, हे तर खूप छान होतं. हळदीचं पण नाव होतं इथे. आणि मग त्याच्यानंतर ना आम्ही मेकअप बॉक्स बघितला, तर हा वाला आम्ही काही घेतला नाही, दुसरा घेतला. आणि मग त्याच्यानंतर आम्ही रिंग ठेवण्यासाठी बघितलं, पण हे काही म्हणजे त्याच्यामध्ये प्रॉपर जागा नव्हती रिंग ठेवण्यासाठी. आणि इथे ना भरपूर सारे साडी पॅकिंग वगैरे त्याच्या वस्तू होत्या. मग इथे आम्ही आलो ब्लाऊज पीस घेण्यासाठी, तर ब्लाऊज पीस आम्ही घेतलं. परत एका शॉपमध्ये गेलो पर्सच्या, काकूसाठी ना पर्स घ्यायची बाकी होती, तर ती आम्ही ह्या शॉपमधून घेतली. तर इथे आम्ही 2-3 पर्स बघितल्या आणि त्याच्यामधून एक आम्ही घेतली. आणि समोरच ना इथे ना रेडीमेड ब्लाऊजचं शॉप होतं, खरंच खूप छान होतं. म्हणजे लेहंग्यावर जर तुम्हाला एखादं दुसरं ब्लाऊज पाहिजे असेल तर ते तुम्ही इथून घेऊ शकत होता. आम्ही पण एक घेतलं. मग त्याच्यानंतर आम्ही इथे ना काकासाठी टोपी बघत होतो. आम्ही त्याला फोटो पाठवले पण त्याला काही आवडली नाही. इथून आम्ही मग दुसऱ्या दुकानातून घेतली ती. मग इथे ना आम्ही ह्याच दुकानातून ना सगळं काकूसाठी शृंगाराचं जे सामान होतं आम्ही ते इथूनच घेतलं. तर इथे आमचं जवळजवळ अर्धा तास तरी गेला असेल. इथे मला बोर झालं होतं म्हणून मी इथे बसून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर ना इथे खूप छान छान असे सेट्स वगैरे होते, मंडोळ्या होत्या, खूप छान वस्तू होत्या इथे. आणि जे तुम्ही हळदी मेहंदीला जे वेअर करता ना, असे मोत्या टाईप एक्सेसरीज राहतात, ते पण इथे होते. देवीचे मुकुट ते पण खूप छान छान होते या शॉपमध्ये. हे शॉप ना खरं तर बेसमेंटला आहे, म्हणून तुम्हाला एवढं गेल्यावर मला ॲड्रेस पण नाही सांगता येणार आणि तुम्हाला शॉप पण दाखवायचं राहिलं बाहेरून. मग इथून आम्ही रेस वगैरे घेतल्या, लटकन वगैरे 2-3 वस्तू इथून आम्हाला घ्यायच्या होत्या. मग त्याच्यानंतर ना आम्ही अनुराधामध्ये गेलो. तिथे व्हिडिओ शूटिंगला अलाउड नव्हतं, म्हणून तिथून आम्ही थोडंसं वस्तू घेतल्या आणि मग त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. मग इथे लग्नाचं सीझन चालूच आहे, तर इथे खूप छान छान असे लेहंगा वगैरे, लहान मुलांसाठी पण ड्रेसेस वगैरे खूप छान होते. मग ते थोडंसं वेळ आम्ही फिरलो, काही वस्तू राहिल्या का ते बघत होतो, चेक करत होतो. मग त्याच्यानंतर आम्ही परत घरी आलो.
फायनली आता आम्ही घरी जवळजवळ 4 तास गेलो होतो आम्ही नाशिकला आणि खूप दमलो, पाय दुखतंय. बाबा घरीच होते. बाबांनी आल्या आल्या हा डायलॉग मारला की तुम्ही पूर्ण नाशिक खरेदी करायला गेले होते का म्हणून. जवळजवळ आम्ही 4-5 पिशव्या घेऊन आलेलो आहे आणि बापरे एवढी शॉपिंग केली ती तुम्हाला मी उद्या दाखवेल काय काय शॉपिंग केली आहे. काही गोष्टी आम्ही घरी बनवणार आहे ते तिथे बघून आलेलो आहे. चला आता सई यायचा टाइम झाला बघा, 5 वाजले आणि बाबा मॅच बघताय. चला मग आता उद्या बघू काय काय शॉपिंग केली ते.
The next day.
तर चला मग मी तुम्हाला दाखवते की आम्ही नाशिकवरून काय काय शॉपिंग केली होती साखरपुड्यासाठी. तर सगळ्यात आधी ना इथे आईने आईसाठी पर्स घेतलेली आहे, असं एकदम लाईट पिंक कलर टाईप येईल हा. आणि मग त्याच्यानंतर ना आम्ही फळं वगैरे ठेवण्यासाठी ना अशा आत्ता खूप अशा नवीन टोकऱ्या आलेल्या होत्या, म्हणजे फळं ठेवण्यासाठी राहतात. तर ह्या आम्ही 6 घेतल्या होत्या. याला वरतून नेट पण राहते आणि बांधायला दोरा पण आहे. ते तुम्हाला दिसेलच आम्ही जेव्हा फळं वगैरे ठेवू साखरपुड्याच्या टायमाला. आणि ह्या आम्ही 6 घेतल्या होत्या ह्या छोट्या छोट्या टोकऱ्या. फळं म्हणा 5 फळं द्यायची राहतात ना. आणि मग त्याच्यानंतर ना इथे असं फुलासारखे डिझाईनचं एक छोटंसं ताट म्हणा काय पण स्वीट्स वगैरे ठेवण्यासाठी, तर याची पण डिझाईन आम्हाला आवडली होती, तर हे पण आम्ही घेतलं होतं. आणि मग त्याच्यानंतर ना हे राहतं साखरपुडा, याच्यामध्ये ना साखर आणि बत्ताशे भरून देतात नवरीला, तर हे पण आम्ही घेतलं होतं. आणि हे सगळं पहिल्या शॉपमधूनच घेतलं होतं, जसं की मी तुम्हाला दाखवलं. आणि हे ना रिंग्स ठेवण्यासाठी घेतलेलं आहे आम्ही. तर हे बघा असं हार्ट शेपचं घेतलेलं आहे, इथे मध्ये गणपती बाप्पा पण आहे. तर हे बघा तुम्हाला जवळून दाखवते असं.
मग त्याच्यानंतर ना नवरीला मेकअपच्या वस्तू देतात, मग त्याच्यात ते ठेवण्यासाठी ना आम्ही हा मेकअप बॉक्स घेतलेला आहे. याच्यामध्ये बँगल्स ठेवायला पण आहे आणि छान आहे याची क्वालिटी. आम्हाला असाच बॉक्स घ्यायचा होता, पण आम्ही याच्यामध्ये ना हे बँगल्स असं काढता येतं आणि इथे खाली मेकअपचं सामान ठेवणार आहे. तर मेकअपमध्ये पण भरपूर साऱ्या वस्तू नवरीला देतात. आणि त्याच्यानंतर ना नवरदेवासाठी काकासाठी टोपी घेतली होती आणि त्याची चॉईस आहे. तुम्हाला जसं की बघितलंच तुम्ही, त्याच्यासाठी आम्ही भरपूर टोपी ट्राय केली होती पण त्याला आवडली नाही. ही पण टोपी त्याला एवढी काही जास्त आवडलेली नाही आहे. माझ्यामध्ये तरी तो दुसरी टोपी घेऊन येईल. आणि मग त्याच्यानंतर ना नवरीला जी साडी देतात ना ती साडी पॅकिंगसाठी हे आणलेलं आहे. याला क्यूटचं असं बो लावलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर ज्या 5 सुवासिनी राहतात ना त्या ओटी भरताना त्यांना देण्यासाठी आम्ही हा पर्स आणलेला आहे. असे एक कलरमध्ये 2 टाईपचे पर्स आहे, खरंच खूप छान आहे. तुम्हाला एक मी खोलून दाखवते. हे बघा, याच्यावर अशी बारीक डिझाईन. आणि मग त्याच्यासाठी बँगल ठेवण्यासाठी आम्ही हा एक बॉक्स घेतलेला आहे, कारण त्या बॉक्समध्ये फक्त मेकअप ठेवणार आहे आणि ह्या बॉक्समध्ये बँगल्स. मग त्याच्यानंतर ही काकूसाठी आम्ही पर्स घेतलेली आहे. तर अशी डिझाईन आहे त्याची. हे ना फुल घेतलेलं आहे आपल्या हेअर्सला लावायसाठी. आणि ह्या बँगल्स पण घेतलेल्या आहे. आणि मी हा मिरर घेतलाय छोटा मेकअप करण्यासाठी आणि टिकली वगैरे आहे. तर आम्ही ज्या शॉपमध्ये ना बांगड्या वगैरे घेतल्या, मेहंदीचे कोन वगैरे घेतले, म्हणजे ज्या बॉक्समध्ये ना नवरीला मेहंदीचा कोन, टिकली, lipstick, foundation, nail paint, hair rubber ते सगळं देतात. छोट्या छोट्या गोष्टी याच्यामध्ये ते आम्ही मेकअप बॉक्समध्ये ठेवून ते देणार आहे. आणि ह्या बँगल्स घेतल्या होत्या काकूसाठी. हे बघा, अशा थोड्याशा लाईट ब्ल्यू कलरमध्ये आहे. आणि याच्यात ते सगळं छोटं छोटं सामान आहे, बँगल्स वगैरे, बँगल बॉक्समध्ये बँगल्स देण्यासाठी असे हेअर क्लिप ते सगळं द्यायला लागतं. तर जेव्हा आम्ही ते पॅक करू ना मेकअप बॉक्स, ते फळांचं असेल ते आदल्या दिवशी आम्ही पॅकिंग करू, त्याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवेलच आणि तुम्हाला सगळ्यांना दाखवेल पण की कसं आम्ही पॅकिंग करतोय ते. आणि इथे काय नाही, बस आम्ही एवढी शॉपिंग केली होती, म्हणजे भरपूर शॉपिंग होती ही पण. आणि याच्यात काकासाठी टावेल वगैरे आहे. तर बस एवढ्या सगळ्या वस्तू आहे. जेव्हा त्या आम्ही हे करू ना, वस्तू भरू वगैरे, तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला शॉपिंगचा हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. And thank you so much for watching. Bye.